राम राम मंडळी, प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकताय ही बेडवरती लावलेली सोयाबीन आहे, सरीवरती म्हणू शकतो आपण. सरीवरती लावल्याच्या नंतर काय फायदा आहे? आता सरीवर लावायचं कारण म्हणजे जास्त पाऊस झाल्याच्या नंतर खाली पाणी साचतं आणि पाणी साचल्याच्या नंतर सोयाबीन वायाला जाते. त्याच्यामुळं आपण ही सरी पद्धत केलेली आहे. आता सरीवरची सोयाबीनची तुम्ही समोर क्वालिटी बघू शकताय, पातळ आहे, मध्यम साईजची टोकन पद्धतीने आपण केलेली आहे. आणि सरीवर लावल्यामुळे हवा ह्याच्यामध्ये खिळती राहते. खिळती राहिल्यामुळं असं मध्ये थोडंसं अंतर आता काही काही जागेवरती थोडंसं दिसतंय तुम्हाला, पण काही काही जागेवरती आता इथं बघू शकताय जुळून गेलेलं आहे पूर्ण, हे असं जुळून जातं अंतर. आणि हवा खेळती असल्यामुळे शेंगाचं प्रमाण हे छान लागतं, शेंगा छान लागतात, फुलगळती होत नाही. आता हे तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने ह्याला आता सध्या शेंगा आणि फुलं दोन्ही पण सुरू आहेत. फुलं पण यायला येतात आहे आणि शेंगा पण सुरू आहेत. आता शेंगाची आणि फुलाची क्वालिटी चांगली येते, दाणं व्यवस्थित छान भरतात आणि दाणं भरल्यामुळं आपल्याला उताराला व्यवस्थित फरक पडतो, माल जे आहे ते जास्त होतो. आणि जर ऊनही पडलं तरी ऊन पडल्याच्या नंतर सोयाबीनला आपल्याला पाणी पण देता येतं. ह्याचे दोन फायदे आहेत, पाऊस असला तरी ह्याचा फायदा आहे आणि पाऊस कमी जरी झाला तरी फायदा आहे. ओल उडत नाही लवकर सरी पद्धत असल्याच्या नंतर बेडवरती रान लवकर सुकत नाही, त्याच्यामुळे सरी पद्धती छान आहे. आता आपण ह्या दुसरं वर्षी आपण असं करण्याचं, ट्रॅक्टरने आपण सऱ्या काढल्या होत्या, 3 बाय 3ची सरी काढली होती आणि अशा पद्धतीने आपण टोकन केलेलं आहे. ही झाडाची हाईट बघू शकताय, अशा चांगल्या पद्धतीने हाईट झालेली आहे झाडांची. ह्या पद्धतीची सरी पद्धतीवर सोयाबीन येते. आता सुरुवातीला आपण ह्याला ज्यावेळेस ट्रॅक्टरने बेड काढायला चालू होते त्यावेळेस अगोदरच ह्याला खत आपण टाकलेलं होतं आणि नंतरही तुम्ही वरून टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये परत डुबं पण हाणता आलं तणामुळं. हे जसं मध्ये गॅप आहे, लहान असताना ह्यामधली गॅपमध्ये डुबं हाणलं होतं, हात सायकलचं कोळपं हाणलं होतं आपण हात डुब्याने डुबून काढलं, त्याच्यामुळे तण थोडं कमी आहे. आणि ह्याला कुठलीच आपण फवारणी आणखीन घेतलेली नाही आहे, कारण आवश्यकता पडली नाही. बघू आता ज्यावेळेस ह्याला शेंगा बाहेर निघत्याल त्यावेळेस शेंगा जर आळ्या खायला लागल्या तर त्यावेळेस आपण एक खायला फवारणी घेणार आहोत. शक्य नसेल तर घेणार नाही, कारण फवारणी आपण जास्त घेत नाहीत. जर आवश्यकता असेल तरच आपण फवारणी देतो. आता बाकीचं ह्याला फवारणी तुम्हाला बघू शकता, कुठं पानं वगैरे काही जास्त असं खाल्लेली नाहीत, त्याच्यामुळे ह्याला फवारणी घ्यायची काही गरज नाही. आता पानं जर जास्त खाल्लेली असती किंवा शेंगा खाल्ल्या असत्या तर आपण ह्याला फवारणी घेतली असती. बऱ्यापैकी पानं चांगली आहेत, कुठंतरी एखादं आहे पण असं जास्त कुठं खाल्लेलं नाही. आणि पाण्याची क्वालिटी बघू शकता, पानं किती मोठा मोठाले पानं झालेले आहेत. आता हे तुम्ही बघू शकताय, माझ्या पूर्ण हात झाकून जातोय. हे 726 KDS हा वाण आहे. आता सिंगल पानाने तुम्ही बघू शकता, खायच्या पानं आहेत, खाली पानं मोठाले झालेले आहेत. पूर्ण माझा हात सोयाबीनच्या पानाने एकाच सिंगल पानाने झाकून देतो. आता KDSचं जे वाण आहे ते ओळखण्यासाठी कसं आहे, ह्याची हाईट वाढते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला वरती 5-5 पानं येतात. ही जी आहे असं ही अशी 4 5 असे अशा पद्धतीनं पानं येतात. त्यावेळेस ते ओळखून घ्यायचं की ते KDS आहे. हे बघू शकता, इथं तुम्हाला 5 पानं दिसतील. बाकीच्या ह्याला 3च पानं येतात. जे नॉर्मल जो बाकीची सोयाबीन आहे त्याला 3च पानं येतात आणि KDSला 3 4 5 2 म्हणजे शक्यतो 5पर्यंत पानं येतात. आणि हे पावसाला दम धरतं बाकीच्या ग्रीन गोल्डपेक्षा आणि बाकीच्या अन्य सोयाबीनपेक्षा एक 15 ते 20 दिवसांनी लेट निघतं. ह्याला वाढ छान आहे आणि पाऊस जर लागून राहिला काढणीच्या टायमिंगला तर हे शेंगा निबर असल्यामुळं शेंगा फुटत नाहीत उन्हाने शक्यतो आणि पावसाने बियाला काही खराब होत नाही, कारण शेंग इतकं कडक टरपल आहे वरचं की दाणे त्याचे एकदम व्यवस्थित राहतात, शेंगा फुटत नाहीत. आणि बाकीचं कसं की ग्रीन गोल्ड असू द्या किंवा अन्य जे आहेत व्हरायटी जे आहेत, जे उघडझाप झाली किंवा पाऊस आला परत ऊन पडलं की ती पूर्ण शेंगा तडकात्यात किंवा मग पावसात थोड्या जरी भिजल्या तरी त्यातल्या दाणा लगेच फुगायला सुरू होतो आणि मग शेंगा फुटतात किंवा मग नुकसान होते. त्याच्यामुळे KDS हा वाण थोडासा लेट आहे पण परवडतो, कारण पावसाच्या दिवसामध्ये किंवा उन्हाच्या टायमिंगमध्ये काढायला जर इकडे तिकडे झालं तर थोडासा आपल्याला साथ देतो म्हणू शकतो आपण. त्याच्यामुळे KDSला उतार हा छान आहे. आता आपण एकरी 20 कट्ट्यापर्यंत हलक्या रानामध्ये ॲव्हरेज घेतलं होतं. काळ्या ज्या गोण्यात 60 किलोपर्यंत भरतात त्या एकरी 20 गोण्या आपल्याला झालत्या, कारण आपण त्यावेळेस त्याला फवारणी बी दोनदा घेतली होती आणि सायकलच्या डुब्याने आपण 2 वेळेस त्याला कोळपून घेतलं होतं, त्याच्यामुळं आणि भिजवलं होतं प्लसमध्ये. आता ह्याला पण भिजवलेलं आपण एक वेळेस. KDSला भिजवल्याच्या नंतर एक छान रिझल्ट येतो. आता आपण दरवर्षी भिजवतो, थोडंफार जरी ऊन पडायला शक्यता वाटली की KDSला आपण भिजवून काढतो. आता बाकीच्या बऱ्याच जणांना जे जे मध्ये थोडंसं ऊन पडल्याच्या नंतर ग्रीन गोल्ड असू द्या किंवा दुसरं असू द्या, ज्यांना भिजवलं त्यांच्या पिवळ्या पडल्या, तर आपण भिजवली होती सरीवर, ही सरी आहे त्या सरीवरती भिजवल्याच्या नंतरही त्याला कुठलाच इफेक्ट नाही, उलटं भिजवल्याच्या नंतर त्याला क्वालिटी छान आली बाकीच्यापेक्षा. म्हणजे एवढा फायदा ह्याचा की भिजवल्याचा. आता हे काल सकाळपर्यंत पाऊस सुरू होता तरी पण बघू शकता बेडवरती असल्यामुळं हे लगेच वरती असं सुकायला सुरू होतं, हे अशी कुरडी माती होती. बेडचा एवढाच फायदा आहे की मुळ्या कुरडीला राहतात आणि कुरडीला राहिल्यामुळं जी आपलं पीक आहे त्याला थोडासा फायदा होतो. तर आपल्या ही सरीवर जी जी सोयाबीन आहे ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.